100 लोकांच्या शर्यतीत पहिलं येण्यासाठी 99 लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करावंच लागतं. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam पुणे येथून आपले स्वागत करतो. व्यवहार करताना त्या व्यवहारासंदर्भात जर MOU बनवत असाल तर MOU चे महत्व काय आहे हे समजून घ्या. MOU म्हणजे समजुतीचा करार हा प्राथमिक करार असतो, म्हणजेच भविष्यामध्ये करार करणार आहोत याची समज बाइंडिंग किंवा नॉन बाइंडिंग असू शकते. आणि जर MOU मधील अटी या बाइंडिंग असतील तर ते कायदेशीर करार बनते. आणि जर MOU मध्ये अटी असतील किंवा शर्ती असतील किंवा काही जबाबदाऱ्या असतील याचे जर उल्लंघन होत असेल तर येथे नुकसान भरपाई ही मागता येते, म्हणजेच न्यायालयामध्ये तसा दावा दाखल आपल्याला करता येतो. आणि विशेष म्हणजे जमीन व्यवहारामध्ये MOU हा अत्यंत महत्त्वाचा पुरावा ठरतो, कारण दोघं पक्षांची इच्छानुसार हा समजुतीचा करार झालेला होता. यामध्ये ज्या काही अटी शर्ती होत्या, जबाबदाऱ्या होता, व्यवहाराबाबत पैशांचे देवाणघेवाण होते इत्यादी हे पुरावा म्हणून ग्राह्य धरले जाते. कारण कोणताही लेखी करार न्यायालयामध्ये एक पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. तसेच MOU ची नोंदणी ही कायदेशीर बंधनकारक नाही, परंतु जमीन किंवा प्रॉपर्टी संदर्भात जर MOU करायचा असेल तर नोंदणी केल्यास त्याचे फायदे त्या पक्षकारांना मिळतात. म्हणून येथे ही बाब लक्षात घ्या, जर MOU मध्ये अटी शर्ती ठरलेल्या असतील, जबाबदाऱ्या ठरलेल्या असतील तर येथे त्याचं रूपांतरण करारामध्ये होत असतं. त्यामुळे येथे ही बाब देखील लक्षात घ्या, काही MOU हे बाइंडिंग असतात तर काही नॉन बाइंडिंग असतात. हे सर्वस्व त्या MOU मध्ये दिलेल्या शब्दांवर आधारित असतं.